स्वागत आहे. आम्ही शेतकरी आणि आपली शेतकरी जोडी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी आम्ही सगळे शेताकडे आलेलो आहोत आणि शेताकडे कशामुळे आलो तर ते तुम्हाला आता व्हिडिओमधून दिसलच. तर बघा, हे आमचं ऊसाचं रान आहे आणि आत्ता आपला ऊस एवढा आलेला आहे. तर इकडं आता पाणी पण दिलेलं आहे, इकडल्या बाजूला पण पाणी पण दिलेलं आहे. तर पाणी चालू आहे, दिवसाची लाईट असते, कधी रात्रीची लाईट असते, त्यानुसार पाणी चालू आहे. आणि जरा थोडासा बोरचा घोटाळा झाल्यामुळं थोडासा ऊस जरा सुकत सुकल्यावर झालेला आहे आमचा. तरी आता पाणी इकडल्या बाजूला पाणी दिलेलं आहे. इकडल्या बाजूला पाणी न पुरल्यामुळं बघा इकडं ऊस कसा झालेला आहे आमचा इकडल्या बाजूला. तर जेवढं पाणी ऊसाला जास्त असेल तेवढा आपला ऊस चांगला येतो. तर इकडल्या बाजूला छान असा मोठा ऊस आलेला आहे, त्या मधल्या बाजूला असं पातळ पातळ झालेला आहे ऊस. तर चला मग आता ऊसामध्ये काय काम आहे, तर आता सगळ्यात आधी आपल्याला शर्ट घालायचा आहे, कारण शर्टशिवाय ऊसात काम नाही. जर शर्ट शेतात काम करताना शर्ट जर नाही घातला तर सगळ्या अंगाला आपल्या असे ऊसात ऊसाची पानं असे जर लागले आपल्या अंगाला तर पूर्ण आपले हात हे होते. त्याच्यामुळं शेतात काम करायच्या आधी शर्ट घातलाच पाहिजे. तर आणलेला आहे मी आता शर्ट घालतो आणि नंतर ऊसात आता सध्या काय काम करायचं बघा. तर ऊन कमी झाल्यानंतर आम्ही दिवस मावळ्याच्याच टायमाला आलेलो आहोत शेतात. तर इकडं चैतू, समर्थ आणि छोटू आम्ही तिघंजण आलेलो आहोत. तर आता चला मग करूया काम. समर्थ ते आण.
मोडक्याला
इकडल्या बाजूला तर शेतामध्ये आलो होतो आम्ही खरं तर मिरच्या पिकलेल्या मिरच्या तोडण्यासाठी. तर बघा ह्या बाजूला मिरच्या इकडे आहेत, छोटी छोटी झाड आहेत, तिथं पण आहेत. तिथं दोनच ती झाड आहेत मिरच्याचे, तिथं पुढे आहे तिकडे तिकडल्या बाजूला तिकडल्या बाजूला मिरच्या आहेत.
मिरच्या मिरच्या आहेत.
तर पाणी नसल्यामुळं थोड्या मिरच्या थोड्या झाल्या. तर आता पिकलेल्या पिकलेल्या तेवढ्या मिरच्या आपण तोडून घेणार आहोत. त्याआधी मी शर्ट घालते, नाहीतर पूर्ण हाताला डास लागून हाताची आग उठते. चला आता पटपट मला मिरच्या तोडू लागेल. चल हो नको तोडू चैतू, राहू.
पाण्यामुळे जरा थोडीशी ओढ बसली होती, त्याच्यामुळे जरा मिरच्या थोड्या झाल्या. आता भरपूर मिरच्या होत्या याला लागलेल्या, फुलं भरपूर लागले होते, पण पाणी कमी पडल्यामुळं तर आता झालं, पाण्याची पण अडचण दूर झाली. थोडासा पाऊस पण पडला होता आणि त्याचबरोबर पाणी पण दिलेलं आहे याला. तर अशा पटापटापटा मिरच्या आता तोडून घेतात. ओय पोरांनो, कुठे गेला रे तुम्ही? कुठे गेला म्हणलं मग एकटीची तर मला भीती वाटायली की उसामध्ये. अरे इकडे या ना म्हणलं, मला भीती वाटायली उसात. मग काय तर मी कशामुळे तुम्हाला घेऊन आले मग? कुठे गे कुठे गेलता रे तुम्ही? घरी जाऊन पाणी पिऊन आलात का तुम्ही?
लागत नाही म्हणजे मोबाईल.
होय. अरे बाबा, आपल्या इकडं वानर ती हिंडते तर त्याच्यामुळे भीती वाटते. मग
त्या दिवशी साप आला होता.
<laughs> आलता साप. मी दादा म्हणजे दादा मिरच्या फवारायले होते आणि मी गवारीच्या शेंगा तोडल्या आणि बसले होते बांधावर बसले होते ना. अचानक असं सहजच चला म्हणलं उठावं, मी शॉर्ट व्हिडिओ काढायला होते. उठले तर काय माझ्या जवळ असं थोडंसं थोडंसं अंतरावर इथून तू आहेच का काय चैतू आहे का इथून चैतूच्या अंतर इतक्या होता. हम्म.
सरक घे कधी कधी. नको बाळा, तू येऊ नको, तुझ्या हाताला हे होतंय बघ. जा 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 जा.
येत नाही, चल चल चल.
घासामध्ये हे घासाची काय पानं लागते तर हाताला पुन्हा चुनचुन चुनचुन हात होते, आग उठते हाताची. बसा तिथं बाहेर साईडला आहे का, बसा. झालं आता थोडंसं राहिलंय, तोडते मी. चला आता इकडे दिवस पण मावळायला आलेला आहे. त्याला चैतूनी पण मदत केली, समर्थनी छोटून पण मिरच्या तोडायला मदत केली छान अशी. त्याच्यामुळे जरा पटकन झाला, नाही तर मला काय एकटीला लवकर उरकल्या नसत्या मिरच्या. चला बाई पटापटा पटापटा मिरच्या तोडून घेते. एकतर मला आईनं पाठवलं एकटीला शेतामध्ये मिरच्या तोडायला, आणि त्यातून ह्या पोरवांना आणलं तर हे पोरं पण गेले वापस. ह्यांना ऊसात वाटायली म्हणून भीती भीती वाटण्यासारखाच ऊस आहे, एवढा मोठा लट ऊस आणि त्याच्यामध्ये मी एकटी. आधीच तर गेल्या वेळेस नाग निघाला होता, त्याच्यामुळे मला तर भीती वाटायली या ऊसात थांबायची पण. आता तर इकडे दिवस पण मावळायला चालू झाला. दातच्या जातच बाई, एखादा बावा आला तरी समजायचा नाही ना कडे.
चला मारायला.
कोण रे बाई, कधी आलं रे ही? नको ना, कधी आला तू? इकडे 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 घरी गेलतास ना? मी किती भेले किती भेले मी? हा कसं वाटतंय का? खूप जाडा कुठला बरं आहे. मी त्या भूताचंच म्हणाल, ते भीतीचंच म्हणाल, तोपर्यंत आला तू.